जय श्री चक्रधर. जयास स्मरता सवेची उजळती लक्षदीप ज्योती, मम हृदयी राहो त्या चक्रेशाची अहोरात्र वसती. क्षुधा एकची ज्ञानामृताच्या अवीट भिक्षान्नाची, सरोही दीर्घ अवस आस तव सन्निधान दिवाळीची. दंडवत प्रणाम. Shri Datta Mandir Peth या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. दरवर्षी दिवाळी येते आणि तेवढ्याच उत्साहाने आणि आनंदाने आपण तयारीला लागतो. आम्हा महानुभाव साधकांना वर्षभर नाही आठवणारी ही एक गोष्ट मात्र दिवाळीत खात्रीने आठवते. स्वामींच्या आठ दिवाळी कुठं बरं साजऱ्या झाल्या? गेल्या वर्षी लक्षात ठेवलेला क्रम या वर्षीच्या दिवाळीपर्यंत विसरून जातो. काय करणार, जीवाचे खंड ज्ञान आहे ना, बाकी मात्र सारं लक्षात राहतं. लहानपणापासूनची प्रत्येक दिवाळी आठवते. म्हटलं जरा तुमच्याबरोबर शेअर करूया. बालपणी जेव्हा मी बोरी बदनापूर आश्रमात होते तेव्हाची दिवाळी आठवते. आकाश कंदिलाने दिवाळीची सुरुवात व्हायची, जो वेळूंच्या कामट्यापासून बनवल्या जायचा. बाजारात मिळतात हे आम्हाला तेव्हा माहीतच नव्हते. आणि सर्वात आनंदाचा क्षण म्हणजे कैवल्यवासी महाराष्ट्र अधिकरण कल्लूरकर बाबांना सुमधुर वाद्यांच्या आवाजात बंगईत बसून आंघोळ घातली जायची. त्याच दिवसाने दिवाळीची सुरुवात व्हायची. तो एक कधीही न विसरता येणारा असा अप्रतिम सोहळा. आजही तो सोहळा डोळ्याचे पारणे फेडतो. मोठ्या बाबांचे स्नान झाल्यानंतर आश्रमातील छोट्या मुलांना आंघोळी घातल्या जायच्या. कडकडीत थंडीतही तो क्षण आताच्या दिवाळीपेक्षा कितीतरी आनंदाचा वाटायचा. कारण आदल्या दिवशी तीळ तांदूळ भिजत घालून सकाळी त्याच्यामध्ये थोडीशी हळद, तेल, डाळीचे पीठ आणि चंदन पावडर घालून त्याच्या वाटणाचे उटणे तयार व्हायचे. मात्र हिंसा होते म्हणून फटाक्यावर बंदी असायची. छोट्या मुलांना फुलभाज्या वगैरे लावायला परवानगी असायची. ज्यांच्याकडे भिक्षुक म्हणजेच पुरुष साधक आहेत त्यांच्याच झोपडीमध्ये दिवाळीचा फराळ बनायचा. मात्र जे बनवत नाहीत त्यांनाही त्यातला काही आणि आश्रमातील सर्वांनी मिळून बनवलेला फराळाचा प्रेमाचा वाटा म्हणजेच पाळे मिळायचे. प्रमाण खूप कमी असायचे.
परंतु आत्ताच्या फराळापेक्षा त्याला कितीतरी चव असायची. मसाल्यांपेक्षा त्यात प्रेम आणि कष्टच भरपूर असायचे. आश्रमात वर्षातून दोनदाच फराळ बनायचा, एक अष्टमीला आणि एक दिवाळीला. अंगावर नवे कपडे नसताना देखील आश्रमातील सर्वांच्या चेहऱ्यावर आताच्या लायटिंगपेक्षा कितीतरी पटीने जास्त आनंद ओसंडून व्हायचा. कारण त्यांच्या अंतःकरणामध्ये आत्मज्ञानाचा आणि भक्तीचा दिवा लावलेला असायचा. कदाचित त्याचाच प्रकाश त्यांच्या चेहऱ्यावर दिसत असावा. वर्षभर प्रपंचाच्या धावपळीत असणाऱ्या नातेवाईकांना मात्र दिवाळीत आमची आठवण यायची. परंतु त्या काळी फोनची सुविधा नसल्यामुळे साधं बोलताही यायचं नाही. मात्र पंधरा पैशाच्या कार्डात किंवा निळ्या अंतर्देशीत सर्व प्रेम उतरायचं. दिवाळीच्या आधी टपालपेटीत टाकलेली कार्डं दिवाळीनंतर मिळायची. काही दिवसानंतर एकोणीसशे चौऱ्याऐंशीला आम्ही पेठला आलो. इथली पहिली दिवाळी मात्र माझ्यासाठी आश्चर्याची होती. एस टी बसला सासूरवाशिणींची खूप गर्दी असायची. प्रत्येकाच्या घरी परिस्थितीनुसार थोडीफार तरी कपड्यांची खरेदी व्हायची. घराघरातून अध्यात्माच्या गंधाऐवजी फटाक्यांचा आणि फराळाचा वास यायचा. त्यात सुगरणींच्या हाताची चव असायची. मात्र देवाला दाखवल्याशिवाय फराळ कोणालाही खायला मिळायचा नाही. प्रत्येकाच्या घरी एका तरी साधूला आंघोळीचा दंडवत असायचा. त्याच्यासाठी तिरीमिरीची भांडणंसुद्धा व्हायची आणि त्या घरातील मुख्य व्यक्ती साधूला आंघोळ घातल्याशिवाय स्वतः आंघोळ करायचा नाही. त्यात आणखीन एक आनंदाची भर असायची, ती म्हणजे कार्तिक स्नान. सर्व कुमारिका मुली थंडीची पर्वा न करता आंघोळ करून पहाटेच्या आरतीला यायच्या. एरवी फक्त आम्ही आश्रमात असलेली मंडळी आता दुपटीने त्यात वाढ व्हायची. त्याच्यामुळे पूजा अवसर, आरती, पारायण अगदी दणक्यात व्हायचे. दिवाळीच्या दिवसात तर पाहुण्या मुली पण असायच्या, त्याच्यामुळे खूप गर्दी असायची. प्रत्येकाच्या दारासमोर ठिपक्यांची रांगोळी असायची. एक ठिपका चुकला की अख्खी रांगोळी चुकायची. कलर भरताना घरातून आवाज यायचा, उद्यासाठी काही शिल्लक ठेव. आता किलोवर रांगोळी आणली जाते, मात्र ठिपक्याची रांगोळी काढली जात नाही. शिवाय मला मोहात अडकवणारी एक गोष्ट म्हणजे मोती साबण.
आधीच तेला उठण्याचा सुवास, त्यावर मोती साबणाचा सुगंध. विरक्तीकडून लोभाकडे कधी घेऊन जायचा हे मला देखील कळायचे नाही. त्यात नवीन कपड्याची भर असायची. फटाके तर सर्वांनाच आवडायचे, मात्र परवडतील तेवढेच पिशवीत यायचे. आश्रमात नाही पाहिलेला कावळा नावाचा फटाका, लवंगी फटाका, तोटा, सुतळी बांब येथे बघायला मिळाला. मी मात्र भीतीपोटी सापगोळी, फुलभाज्या आणि रोल असलेली बंदूकच पसंत करायचे. आश्रमातली म्हणून माझे जरा सगळ्यांकडून जास्तच लाड व्हायचे. आणखीन एक आश्चर्याची गोष्ट तेव्हा येथे मला पाहायला मिळाली. फटाके माळवदावर म्हणजे गच्चीवर फोडली जायची आणि पंतीमध्ये शेणाच्या गौरीचा तुकडा ठेवून त्यावर रॉकेल ओतून ते दिवे लावले जायचे. अगदी श्रीमंताच्या घरीसुद्धा हेच दिवे असायचे. आता मात्र ती पद्धत राहिली नाही. आता तेलावातीचेच दिवे लावले जातात. या पाच दिवसात काय खायचे हा प्रश्नच नसायचा. नाश्त्याला, जेवणाला त्रिकाळ लाडू, चिवडा, शंकरपाळी, चकलीच असायची. फराळसुद्धा अगोदर आश्रमात दिला जायचा. त्या मानाने आता फराळ जास्तीचा दिला जातो, मात्र तसा भाव, तशी श्रद्धा आज पाहायला मिळत नाही. म्हणून तीच दिवाळी खरी आनंदाची असायची. आता असं वाटतं ना की आपण उगीच मोठे झालो. असो, काळानुसार काही गोष्टी बदलणारच. या दिवाळीच्या आनंदाच्या चार गोष्टी ऐकून तुम्हालाही जर तुमचे बालपणीची दिवाळी आठवली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. दंडवत प्रणाम.